आपले नामदार दादा कदम आपण जरा दादाच म्हणतो दादांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज पाच जण पाच नगरसेवक येथे प्रवेश करत आहोत आणि आम्ही केलेला आहे तो त्यामध्ये आपले शहर शाखा प्रमुख बापू रेळेकर यांचा महत्वाचा वाटा आहे हे मी येथे जाणीवपूर्वक नमूद करतो आणि आम्ही जो प्रवेश केलेला आहे तो निव्वळ दादांचा या तालुक्यातला विकास विकासाचा झपाटा बघूनच आम्ही यात प्रवेश केलेला आहे अनेक अवयव उठू शकतात आणि त्या उठवणं काही लोकांचं काम असतं त्यांना एवढंच विचारा की आम्ही तुमच्याकडे प्रवेश केला तेव्हा तुम्ही आम्हाला किती दिले होते आणि आज मी एवढंच सांगतो या साईबाबांच्या मंडपात की आमच्यापैकी कोणीही लाख हजार सोडा एक पैसा न घेता निव्वळ दादांच्या विकासावर विश्वास ठेवून आम्ही येथे प्रवेश करत आहोत त्यामुळे कुणाच्याही मनात किंतु परंतु नसू वा, दे धन्यवाद धन्यवादांना आज दापोली नगरपंचायतच्या वेळेस निवडणुका झाल्या दापोली तालुक्यामधील सर्व शिवसैनिकांनी संघर्ष केला आणि त्यावेळेस जो काही अन्याय झाला त्याला वाचा फोडण्याचं काम त्यावेळेस शिवसैनिकांनी केला आणि त्यावेळेला आपण सत्ता स्थापन करू शकलो नाही आपले अपक्ष दोन नगरसेवक घडून आले शिवानीने आपल्याला तिथे आज आपल्याला आपल्या सोबत असते परंतु आज मला वाटत जो शिवसैनिकांनी संघर्ष केला होता तो ह्या दापोली नगरपंचायत मध्ये दे नगराध्यक्ष शिवसेनेचा व्हावा ह्यासाठीचा तो संघर्ष होता आणि तो नगराध्यक्ष शिवसेनेच्या होण्याच्या दृष्टीने पहिलं महत्वाचं पाऊल आज उचललं गेलेलं आहे मी आपल्या आप पाचही नगरसेवकांचं मनापासून अभिनंदन करतो तुमचं स्वागत करतो आणि जे शिकवण सरांनी सांगितलं ते अतिशय महत्वाचं आहे कुठल्याही दुसरा तिसऱ्या अपेक्षा न ठेवता आम्हाला जो काही आपली नगरपंचायतचा विकास थांबलेला आहे तो विकास पुन्हा सुरू झाला पाहिजे निधी जो थांबला आहे तो निधी पुन्हा मिळाला पाहिजे आमच्या वॉर्डासोबत आमच्या शहराचा विकास झाला पाहिजे ही अपेक्षा ठेवून आज आमचे मेहोबई असतील आमचे शिवण सर असतील असतील आमच्या आमचा संतोष असेल आणि मला वाटतं सर्व दापोली शहरामधल्या सर्व शिवसैनिकांनी त्यांना स्वीकारलेला देखील आहे मी सर्व शिवसैनिकांचे देखील मनापासून आभार मानतो सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आता आपण हातात हात घालून आपण ह्या दापोली शहराच्या विकासाकरता आपण सर्वांनी एकत्र येऊन शेवटी आज आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नगर विकास मंत्री समान्य शिंदे साहेब आहेत आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून या महायुती सरकारच्या माध्यमातून आपल्याला आपल्या शहराचा विकास करण्या आपण असेच आपली एकजूट कायम ठेवूया आणि आपण ज्या विश्वासाने शिवसेनेमध्ये प्रवेश करताय त्यासाठी आपल्या सर्वांचं पुरेदा मनापासून अभिनंदन करतो आपले सहप्रमुख अप्पूज रेळकर असतील आमच्या रसिकाताई असतील आपले युवा श्रीचे सगळे पदाधिकारी असतील सगळ्यांचं मनापासून आज मी इथे अभिनंदन करतो आणि आपल्या सर्व नगरसेवकांचं एकदा मनापासून स्वागत करून इथेच थांबतो जय हिंद जय जह महाराष्ट्र